नमस्कार मंडळी, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज सुकं चिकन बनवतोय. चिकनचा रस्सा आणि सुकं चिकन मी खास पाहुण्यांसाठी बनवलेलं, म्हणजे मैत्रिणींसाठी बनवलेलं आषाढ स्पेशल पार्टीसाठी. चिकनचा रस्सा कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि हाही व्हिडिओ मी अपलोड करते. दोन्ही व्हिडिओ जर एकत्र केले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी दोन व्हिडिओ अपलोड करत आहे. माझ्या पद्धतीने बनवलेलं सुकं चिकन घरच्या मसाल्यातलं खूप टेस्टी बनतं असं सगळ्यांनी मला सांगितलेलं, म्हणजे ज्यांनी ज्यांनी खाल्लं त्यांनी. आता हा व्हिडिओ पाहून तुम्हीही माझ्या पद्धतीने बनवा आणि चिकनचा रस्सा कसा बनवायचा तोही व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग रेसिपीला मी सुरुवात करत आहे. त्यासाठी चिकन घेतलेलं आहे. चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे मीठ घातलं, दोन चमचे त्यामध्ये हळद घातलेली आहे आणि हळद आणि मीठ एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. घाई गडबडीत बनवायचं जे चिकन आहे ते झटपट होण्यासाठी चिकन शिजवून घेतलेलं नाही, मी इथे शिजण्यासाठी मसाल्यासहित ते शिजवून घेणार आहे. जास्त लोकांसाठी बनवायचं म्हटलं की थोडीशी गडबड होते आणि घाई गडबडीत कधीतरी या पद्धतीने मी बनवते, पण मात्र जे त्याची जी टेस्ट आहे खूप छान असते. आणि आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं आणि त्यामध्ये आता कांदा घातलेला आहे. तेल थोडंसं गरम झालं नव्हतं, कारण मी कॅमेऱ्यामध्ये बघण्याच्या नादात आणि व्हिडिओ करण्याच्या नादात थोडंसं गरम झालं नसेल. आणि छान असं कांदा मी परतून घेतला. कांदा हलकासा ब्राऊन झाला की त्यामध्ये मोठा एक चमचा कांदा लसूण मसाला घातला, कारण चिकन झणझणीत झालं की त्याची टेस्ट खूप छान लागते. मग भरपूर त्यामध्ये कांदा लसूण मसाला, म्हणजे झणझणीत बनवण्यासाठी जेवढा लागतो तेवढा कांदा लसूण मसाला घातला. आणि हा जो मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बनवलेला आहे त्याचा डिटेलमध्ये जो व्हिडिओ आहे तो चिकनचा रस्सा कसा बनवायचा त्या व्हिडिओमध्ये आहे. तेच वाटण आहे. मी हा जो स्वयंपाक एकत्रित बनवलेला म्हणजे सुक्कं चिकन आणि रस्सा, त्यासाठी एकदाच मसाला बनवलेला. मग तुम्ही तो व्हिडिओ नक्की जाऊन पाहिला की तर मसाला कसा बनवला हे तुमच्या तुम्हाला नक्की समजेल. त्यातीलच थोडं वाटण रस्स्यासाठी ठेवलेलं आणि सुकं चिकन बनवण्यासाठी त्यामधील थोडासा मसाला मी घातलेला आहे. आणि इथे आपल्याला साधारणतः अर्धी वाटी दही घालायचं आहे. दह्यामुळे टेस्ट खूप छान येते, चिकनचे पीस आहे त्याला चवही खूप छान लागते आणि दह्याचा एक जो स्वाद आहे तो चिकनमध्ये खूप छान असा लागतो. म्हणजे मी शक्यतो सुकं चिकन ज्यावेळी बनवते त्यावेळी दह्याचा वापर करते. बिर्याणीला कसा आपण वापर करतो तसं सुकं चिकन बनवताना किंवा मटण बनवताना थोडंसं दही वापरायचं, मसाले भात बनवतानाही दही वापरायचं, खूप छान अशी त्याला चव येते. आणि दही ज्यावेळी आपण घालतो त्यावेळी गॅसची फ्लेम लो किंवा मीडियमच ठेवायची, कारण दही कधी कधी मसाल्यामध्ये फाटण्याची शक्यता असते. आणि लो फ्लेम केलेली आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं.
आणि इथे मी थोडासा बिर्याणीचा मसाला वापरत आहे. गरम मसाला किंवा धनेपूड वगैरे सर्व काही मसाल्यामध्ये घातलेलं असतं खडे मसाले, त्यामुळे बिर्याणीचा मसाला फक्त थोडंसं आणखी छान टेस्टी लागावं म्हणून मी इथे थोडासा दोन चमचे बिर्याणीचा मसाला घातला आणि पुन्हा छान असं परतून घेतलेला आहे. मसाला थोडासा तेल सुटेपर्यंत परतून घेतला की नंतर जे चिकन हळद मीठ लावलेलं आहे ते इथे आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला शिजवून घेतलेलं नाही, या मसाल्यासोबतच आपण हे चिकन शिजवणार आहे. हळद मीठ लावलेलं थोड्या वेळासाठी साईडला ठेवलेलं हे चिकन आता परतून घ्यायचं. पाणी घालायची गरज नाही. चिकनचे जे पीस आहे त्याला आपण ज्यावेळी हळद मीठ लावतो त्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि त्या अंगच्या पाण्यामध्येच हे चिकन छान असं शिजतं. गरज वाटली तर थोडंसं पाणी वरून तुम्ही नंतर गरज वाटली तर अर्धा ग्लास पाणी वरून घालू शकता. छान असं मिक्स करून घेते. मसाला सर्व चिकनच्या पीसला लागावा म्हणून थोडंसं परतून घेते आणि झाकण ठेवून छान अशी वाफ देते. अधूनमधून दोन मिनिटानंतर पाहायचं आहे आणि जर वाटलं की पूर्णपणे कोरडं झालं आहे तर दह्यामुळं मिठामुळं पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालायची गरजच लागत नाही. परंतु जर वाटलं तर गरजेनुसार थोडंसं पाणी तुम्ही त्यामध्ये घालू शकता. हे बघा, झाकण ठेवलं आणि छान अशी वाफ देण्यासाठी ठेवलेलं आहे. थोड्या वेळानंतर झाकण काढलं आणि हे बघा छान असं पाणी सुटलेलं आहे आणि या अंगच्या पाण्यामध्ये छान शिजतं आणि चवही खूप छान लागते. अधूनमधून दोन ते तीन वेळा चेक केलं, छान असं मिक्स करून घेतलं म्हणजे सर्व बाजूने चिकन छान असं शिजलं जाईल. आणि हे चिकनचे पीस जे आहे दही घातल्यामुळे पटकन शिजतं. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांमध्ये चिकन छान असं शिजलं जातं. वाटलं गरज तर थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करू शकता, परंतु दह्यामुळे मिठामुळे पाणी घालायची गरजच लागत नाही. आणि सुक्कं बनवायचं आहे तर अंगच्या पाण्यात शिजू दिलेलं आहे. झटकीपट होतं, चवही खूप छान आहे. मसाला कसा बनवला त्यासाठी चिकनचा रस्सा कसा बनवायचा तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोच मसाला मी वापरलेला आहे. आणि हे बघा, मी इथं पाहिलं तर चिकन छान असं शिजलेलं. सुरुवातीला मसाला बनवत असताना कोथिंबीर घातलेली, परंतु थोडीशी कोथिंबीर वरून घालायचीच होती आणि थोड्या वेळासाठी वाफ दिली. इथे पाणी घालायची गरज लागलेली नाही. चिकन आपलं तयार आहे. नंतर गॅस बंद करायचा आहे, परंतु म्हटलं थोडीशी वरून कोथिंबीर घालावी, कारण नॉनव्हेजची कोणतीही रेसिपी असो किंवा व्हेजची रेसिपी असो, थोडीशी कोथिंबीर ज्यांना आवडते त्यांना आवडतेच, तशी मलाही नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये आवडते. आता घरामध्ये होती तर वरून थोडीशी कोथिंबीर घातली. आषाढ स्पेशल माझ्या घरामध्ये पार्टी होती, म्हणजे माझं जे मैत्रिणी आहेत त्यांची फॅमिली घरी जेवायला येणार होते. कधी तर आमचा असा बेत होतो आणि म्हटलं श्रावण महिना चालू होण्या अगोदर असा बेत करावा असा प्लॅन ठरलेला. आणि सुक्कं चिकन, चिकनचा झणझणीत रस्सा आणि त्यासोबत भाकरी भात असा मी पदार्थ बनवलेले, परंतु काही पदार्थांचा व्हिडिओ बनवला, काही राहिला.
मैत्रिणींनो, जास्त प्रमाणात चिकन जर बनवायचं असेल तर माझी ही सोपी झटपट होणारी चिकनची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे चिकन जे झालेलं खूप छान असं चवीला झालेलं चिकन सुक्कं रेसिपी जर तुम्हाला बनवायचं असेल, आषाढ महिना आहे तोपर्यंत या पद्धतीने नक्की बनवा. मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हणजे खूप छान अशी याला टेस्ट लागते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रपरिवार घरी येणार म्हणून मी असा बेत केलेला आणि खरं सांगायचं म्हणजे झणझणीत चिकनचा रस्सा आणि सुकं चिकन बनवलेलं प्रत्येकाला खूप आवडलेलं आणि त्याची चव अप्रतिम होती असं प्रत्येकजण सांगत होतं. आणि ते शिल्लक राहिलं नाही आणि खूप छान असं सगळे पोट भरून जेवले. मलाही खूप छान वाटलं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा.